प्रथम मी माननीय रवींद्रदादांचे आभार मानेन की त्यांच्या प्रयत्नाने आज मी बिनविरोध निवडून आलो. खरं तर मी मूळचा भारतीय जनता पार्टीचा होतो. मी पक्षांतर नाही केलं, मी घरवापसी केलेली आहे. आम्ही जे वॉर्डामध्ये कामं केली, फक्त आमच्या वॉर्डापुरता मर्यादित नाही राहता, आम्ही आजूबाजूच्या प्रभागात सुद्धा काम करत होतो आणि आमचा दांडगा संपर्क होता. त्याच्यामुळे आम्हाला लोकांनी विश्वास दाखवला. आणि मनोज तर माझा लहानपणीचा मित्र आहे. मनोज आणि माझे सगळे मित्र कॉमन फ्रेंड आहोत आम्ही. त्याच्यामुळे आपसामध्ये काही मनं दुखावली जाऊ नयेत म्हणून मनोजनी माघार घेतली, त्याबद्दल मनोजचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो.
तुम्ही या ठिकाणी जे डोंबिवलीचे शहर अध्यक्ष आहे मनसेचे, त्यांचा उल्लेख केलेला आहे. मागील निवडणुकीमध्ये सुद्धा अशाच प्रकारची एक घटना घडली होती. मग त्यावेळेला सुद्धा पक्षीय मतभेद बाजूला ठेवून त्या ठिकाणी सुद्धा मैत्री दाखवली गेली का?
नक्कीच, जेव्हा मनोज उभा होता त्यावेळेला मी मनोजला मदत केलेली, कारण आमची मैत्री फार वेगळी आहे. आणि इतक्या मोठ्या पदावरती असताना सुद्धा त्याच्या पदाचा त्याग केला माझ्यासाठी, त्याबद्दल मी खरंच त्याच्या मनापासून आभार मानतो.